नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज दिनांक 27 मार्च 2025. आज माझ्या यूट्यूब चॅनलला जवळपास 5,000 सबस्क्राईबर कंप्लीट झालेले आहेत. त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. असेच प्रेम आणि आशीर्वाद सदैव असू द्या आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा. आपला नवीन 2-3 व्हिडिओ नवीन आता ऑफिशियली आपण प्रोफेशनली बनवतो आहे कॅमेऱ्याच्या माध्यमातून, ड्रोनच्या माध्यमातून. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण आज पण हा एक छोटासा ब्लॉग बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. धन्यवाद. जय श्रीराम. मित्रांनो, हा सदाबहार पेरूचा प्लॉट आहे. हा प्लॉट साधारणतः आता 1.5 वर्षांचा कंप्लीट झालेला आहे. झाडाला माल जर बघितला तर खूप जबरदस्त लागलेला आहे. आता हार्वेस्टिंग चालू आहे. हार्वेस्टिंगचं पण तुम्हाला दाखवतो. बुडापासून माल लागतो आणि हे झाडं 2 फुटावरती लावलेले आहेत. म्हणजे सदाबहार पेरू जो म्हणाला तर हा 2 फुटावरती लावलेला लागवड करायचा असतो. गल्लीचं अंतर जर बघितलं मित्रांनो तर मोठं ट्रॅक्टर असल्यामुळे 12 फुटाची गल्ली घेतलेली आहे आणि झाड टू झाड अंतर 2 फुटावर आहे. यामुळे अति घनदाट लागवड होते झाडांची आणि माल पण भरपूर येतो. बघा, 3 ते 3.5 फुटाचं झाड झालेलं आहे आणि प्रत्येक झाडाला प्रचंड असा माल लागलेला आहे. तुम्हाला पण जर सदाबहार पेरूची लागवड करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे 8390069058. आपण आता नवीन जपानी झेन आंब्याची लागवड करत आहोत. 3 फुटावरती हा आंबा लागवड केला जातो आणि वर्षातून 3 वेळा आंब्याला आंबे येतात. त्याचा पण नेक्स्ट व्हिडिओ येत आहे, त्यामुळे चॅनेल सबस्क्राईब करा जेणेकरून तो व्हिडिओ तुम्हाला ऑटोमॅटिकली बघायला मिळेल. माझे नाशिकला ऑफिस आहे मित्रांनो आणि आपण कंपनीची सुरुवात पण केलेली आहे. जर तुम्हाला माझ्यासोबत काम करायचे असेल, फळबागेमध्ये असेल, औषधांमध्ये असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क करू शकतात. हे बघा मित्रांनो, प्रचंड असा माल लागलेला आहे. झाडं छोटे छोटे आहेत, प्रत्येक झाडाला जबरदस्त असा माल लागलेला आहे. पानं कमी आणि फळं जास्त लागलेले आहेत झाडांना.
बुडापासून माल लागतो प्रत्येक झाडाला. आणि सदाबहार का म्हणायचं, तर इथे हा माल आता हार्वेस्टिंगला आलेला आहे. खाली लिंबूच्या आकाराचे फळं झालेले आहेत, इकडे कळ्या पण लागलेल्या आहेत. 12ही महिने आंब्याला, पेरूच्या झाडांना पेरू असतात. इकडे पण बघा, सुपारीच्या आकाराचे लिंबूच्या आकाराचे फळं झालेले आहेत. आता त्यांना फॉर्म लावायचे आहेत. इकडे जर बघितलं तर हा पेरू आता तोडायला आलेला आहे, हार्वेस्टिंगला आलेला आहे. वरती लगेच त्याला कळ्या पण फुटत आहेत इकडे, इकडे पण. त्यामुळे हा सदाबहार पेरू 12ही महिने पेरूला पेरू येतात आणि आपल्याला उत्पन्न असं भरघोस उत्पन्न मिळतं. आता ह्या एक ठिकाणी इथे याला फर्म लावलेला नाही आहे, तरीसुद्धा पेरूचा कलर बघा मित्रांनो. आणि याच्या खालीसुद्धा हा पेरू तोडायला चाललेला आहे आता. आज माझे 5,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो मी. असेच प्रेम आणि आशीर्वाद सदैव माझ्यासोबत असू द्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करत जा.